जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेपासून वंचित राहिलेल्या इचलकरंजी महसूल मंडलमधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. या निर्णयाने महापुरासह नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई मिळणे आता शक्य झालं. या संदर्भातील अध्यादेश राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून जारी करण्यात आला. दरम्यान इचलकरंजी महसूल मंडळाचा पीक विमा योजनेत समावेश करून दीर्घकाळापासून प्रलंबित असलेला प्रश्न सोडविल्याने परिसरातील शेतकऱ्यांतर्फे माजी मंत्री प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाळासाहेब कलागते, पैलवान अमृत भोसले, बाबासाहेब रुगणे, राहुल घाट, सागर कम्म, राजू चव्हाण, राजू सणविरे, शिवाजी माळी, लालासो मगदूम, जयपाल बेडक्याळ, महावीर बेडकाळ, पिंटू कोळी, अरविंद निंबाळकर, चंद्रकांत बेडक्याळ, अवधूत परीट, विलास पवार, रघु सोलगे, विजय लवटे, तानाजी जाधव, रेखनाथ कदम, शीतल बेडक्याळ, अनिरुद्ध माले, दत्ता सुर्वे, पवन चव्हाण, विनायक बचाटे, प्रकाश चौगुले, सचिन बेडक्याळ, डॉक्टर विजय माळी, बाबासाहेब निरजे, निवृत्ती शिरगुरे, बा भाऊसो कागवाडे, राजू कोरे, राजू पुजारी, अजित चौगुले, महादेव मुणशिंकर सह शेतकरी मोठ्या संख्येने हजर होते. पीक विमा योजना अंतर्गत भरपाईसाठी मंडल स्तरावर नुकसानीचा अंदाज घेतला जातो व त्यानुसार भरपाई दिली जाते. या योजनेमुळे पीक विमा संरक्षणाची व्याप्ती वाढते. मात्र यात इचलकरंजी मंडलाचा समावेश नव्हता. महापुरातील नुकसानीची भरपाई मिळत होती, तर मंडल नसल्याने पीक विमा भरूनही भरपाईपासून वंचित राहावं लागत होतं. विशेष म्हणजे इचलकरंजी महसूल मंडलात केवळ इचलकरंजी व शहापूर या दोनच गावांचा समावेश होता. येथील पीक क्षेत्र कमी असल्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ मंडलातील शेतकऱ्यांना मिळत नव्हता. हे लक्षात आल्यावर माजी मंत्री आवाडे यांनी याकडे शासनाचं लक्ष वेधलं होतं. त्यानंतर आमदार राहुल आवाडे यांनी शासनाकडे पाठपुरावा केला. इचलकरंजी महापालिका असल्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी अधिसूचित करण्यात आलेलं नाही. मात्र शहरालगत महापालिका हद्दीत शेती पिकाखाली खरीप हंगामात भात, भुईमूग, सोयाबीन, कडधान्य, ऊस तसेच रब्बी हंगामात रब्बी ज्वारी, गहू, हरभरा आणि ऊस आदी पिके घेतली जातात. याचा विमा उतरवण्यास इचलकरंजी हे पीक विमा पोर्टलवर नसल्याने इचलकरंजी व परिसरातील शेतकऱ्यांची अडचण होत होती. सर्व शेतकरी योजनेपासून वंचित होते. यामुळे इचलकरंजी हे कबनूर महसूल मंडलाशी संलग्न करून पीक विमा योजनेस अधिसूचित करावं तसेच इचलकरंजी पीक विमा पोर्टलमध्ये समाविष्ट करावं अशी मागणी आमदार आवाडे यांनी लावून धरली होती. याचा प्रस्ताव तयार करून तो मंजुरीसाठी कृषी विभागाकडे पाठवला होता. या कामी आमदार आवाडे यांच्या प्रयत्नांना यश आलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.